नमस्कार मनोज भाई.
नमस्कार.
आज किती आहेत मनोज भाई आपल्याकडे?
अकरा गाय आहेत आज.
मित्रांनो, आज आपण मनोज डेअरी फार्म, वाळकी, तालुका नगर, जिल्हा अहिल्यानगर, मनोज भाई यांच्या फार्मवर आलो आहोत. आणि मनोज भाई यांच्या फार्मवर अशा पद्धतीचे अकरा गाय उपलब्ध आहेत आणि वेलेल्या गायचे शंभर टक्के दुधाची खात्री असते. दोन टायमाचं दुधाचं मोजमाप करायचं, स्वतः यायचं, दूध काढायचं आणि गाय खरेदी करायची. बरोबर मनोज भाई?
हो.
सध्या ही एक नंबरची गाय आहे आपण दाखवलेली, हिचं काय होईल प्राइस?
हे दोन दिवस झाले वेलेली.
हम्म किमतीच कसं होईल?
चिक किमतीचं पंच्याहत्तर हजार रुपये सांगतो आपण.
पंच्याहत्तर हजार सांगता.
व्यवहाराला कमी जादा होईल तिथं आल्यावर.
क्षमता काय आहे दुधाची?
हा,
क्षमता काय आहे तिची?
याला चौदा लिटर दूध आहे गायला.
सध्या चालू आहे.
हो.
दाखवा बरं फिरून गाय. पाहता मित्रांनो, अशा स्वरूपाची गाय आहे आणि मोठ्या मापाची गाय आहे.
चिकत निघत आहे आत्ता पाच पाच लिटर दोन दिवसात.
दोन टायमाचं दहा लिटर सध्या चिकच आहे.
हो.
मित्रांनो, सध्या चिक हे दहा लिटर आहे गायला. गाय दहा ते बारा लिटर शंभर टक्के दूध देईल अशी गाय आहे. यायचं स्वतः गाय पिळायची आणि गाय खरेदी करायची. मनोज भाई, फायनल काय होईल हिचं?
सत्तर हजार रुपयाला देऊ.
सत्तर हजाराला देत आहे. शांत स्वभावाची.
हो.
हात घालून दाखव बरं. पाहताय मित्रांनो, अशा स्वरूपाची.
बिगर भाल्याची ती बी, भाला नाही लागत त्याला.
भाला नाही ना?
हो, बिगर भाल्याची.
पाहताय मित्रांनो, अशा स्वरूपाची गाय आहे. खरेदी करायची असेल तर लगेच कॉन्टॅक्ट करू शकता. खाली काय कालवड आहे ना?
हो, कालोडे.
एक नंबरची गाय आहे. किंमत कशी होईल म्हणले मनोज भाई फायनल?
सत्तर हजार रुपये.
सत्तर हजार तुम्हाला मित्रांनो ही गाय उपलब्ध आहे. लगेच कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. सध्या दोन तीन दिवस झाले गेलेली?
दोन दिवस झाले आज.
दोन दिवस झाले.
काल तर येलेली.
चालेल मित्रांनो, गाय खरेदी करायची असेल तर शंभर टक्के दुधाची खात्री आहे. कॉन्टॅक्ट करा आणि लगेच खरेदी करा. सांगितलं हिचं वेलेली गायचं
याचे सत्तर हजार रुपये सांगितले.
दूध किती आहे सध्या?
याला बारा लिटर दूध आहे आता सध्या.
बारा लिटर दूध आहे. शांत स्वभावाची.
सहा साली एकदम शांत स्वभाव.
हात घालून देते.
हो हो.
दाखवा बरं हात घालून. गाय सोडा. बाला नाही ना गरज.
भाला याला टाकी तुम्ही.
हा, बसल्या
आत्ता बारा लिटर दोन्ही टायमाला दूध काढून घ्यायचं.
बारा लिटरची गॅरंटी.
हो, गॅरंटी फुल.
मित्रांनो, हे बारा लिटर दूध देते सध्या गाई. खरेदी करायची असेल तर मनोज भाई यांना कॉन्टॅक्ट करू शकता.
फुल गॅरंटी देऊ तुम्हाला.
अशी शांत स्वभावाची गाई आहे. किती वेताची आहे?
तिसऱ्यांदा खाली झालेली.
तिसऱ्यांदा खाली झालेली आहे. पाहता मित्रांनो, अशा स्वरूपाची गाई आहे. डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता.
फुल मोठ्या मापाची गाई आहे.
किंमत काय होईल म्हणली फायनल? सत्तर हजार होईल.
सत्तर हजार रुपये. कारोडे खाली बी.
हा मनोज भाई, ही तीन नंबरची गाय आहे. काय सांगितलं हिचं?
याचे पंच्याहत्तर सांगितले.
दुधाची काय क्षमता आहे?
याला आत्ता दहा दहा पक्क निघत आहे आत्ता.
दहा पक्क निघत आहे.
काल सकाळी आलेली.
हा, किती दिवस?
पाच पाच लिटर चिक निघतंय त्याला.
सध्या पाच पाच लिटर चिक निघतंय. शांत स्वभावाची का?
हो.
हात घालून देते.
पाहताय मित्रांनो, मनोज भाई वेलेली गाय असेल तर शंभर टक्के खात्री देतात दुधाची आणि पाय उचलायची.
एकदम गॅरंटी.
पाहताय अशा स्वरूपाची गाय आहे. खरेदी करायची असेल तर लगेच कॉन्टॅक्ट करू शकता, तुम्हाला ही गाय लगेच उपलब्ध होऊन जाईल. मनोज भाई किमतीच कसं होईल हो?
सांगायला मस्त पंच्याहत्तर सांगतोय मी, व्यवहारात मागं पुढं होईल.
हा पाहताय मित्रांनो, अशा स्वरूपाची गाय आहे, डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. लाईव्ह आहे आहे ती परिस्थिती तुम्हाला लाईव्ह दाखवलेली आहे.
फुल मोठ्या मापाची कारवड आहे, पहिलं रूच कारवड आहे.
दूध किती आहे म्हणले सध्या?
आत्ता दहा लिटर चिक निघतंय त्याला, पहिलं रोची ती, दुसऱ्यांदा नाही, पहिलं रू वासरू आहे.
हा वडून दाखवा थोडीशी. पाहताय मित्रांनो, अशा स्वरूपाची गाय आहे. खरेदी करायचं असेल तर लगेच कॉन्टॅक्ट करू शकता. काशेचा आकार पहा, काशेचा आकार खाली पण कालवडच आहे ना.
हो,
पाहता मित्रांनो, अशा स्वरूपाची गाय आहे, कॉन्टॅक्ट करून लगेच खरेदी करू शकता.
पहिला रोज बादशाह आहे.
पहिलं रोज आहे ना मित्रांनो.
हो,
ही गाय खरेदी करायची असेल तर दुधाची शंभर टक्के खात्री. किती दूध म्हणले सध्या?
दहा लिटर चिक निघतंय आत्ता.
दहा लिटर चिकणी ते. मनोज भाई ही चार नंबरची गाय काय सांगितलं?
याचे साठ हजार रुपये सांगितले, पंचावन्न हजाराला द्यायची आपलं.
किती वेताची आहे?
दुसऱ्यांदा आहे.
आता शांत स्वभावाची आहे.
तो एकदम शांत.
दूध किती आहे सध्या?
आत्ता दहा लिटर दूध पक्क आहे.
पक्क आहे का?
हो,
पाहता मित्रांनो, अशी शांत स्वभावाची गाय आहे.
कारोड आहे खाली बी.
कालोडीन खाली कॅमेऱ्याकडे बघा मनोज भाई.
हो,
पाहता मित्रांनो, अशी शांत स्वभावाची गाय आहे. बिगर भाल्याचे खाली बसलेत मनोज भाई. दूध किती आहे सध्या मनोज भाई?
दहा लिटर, पाच पाच लिटर दूध भरतंय एक टायमाला.
पाच पाच लिटर दूध बस. काशाचा आकार दाखवा मागून. पाहताय अशा स्वरूपाची गाय आहे, लगेच कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. पाहताय
खाली बी कारोड आहे त्याचे.
किमतीच कसं होईल म्हणले फायनल?
पंचावन्न हजार रुपयाला फायनल.
पंचावन्न हजाराला फायनल देत आहे.
हो,
मित्रांनो गाय खरेदी करायची असेल तर लगेच कॉन्टॅक्ट करू शकता. काशेचा आकार पाहून घ्या. चल, ह्या पाच नंबर गाई काय सांगितलं?
त्याचे सत्तर हजार रुपये सांगतो, पासष्ट हजार रुपयाला द्यायची आपण.
शाब स्वभाव शांत आहे. दूध किती आहे सध्या?
हा, व्यवहाराला बसले तर मागं पुढं होईन व्यवहारात.
दूध किती आहे?
दहा लिटर आत्ता निघतंय त्याला, एक सहा दिवस झाले येलेली.
किती दिवस झाले वेलेलं? सहा दिवस झाले वेलेली.
हो, एकदम शांत.
स्वभाव शांत आहे ना? पाहता मित्रांनो, ही वेलेली गाई आहे. वेलेली गायच्या दुधाची खात्री देताय तुम्ही शंभर टक्के नाही?
हो, शंभर.
गायचा दावा सुद्धा मोकळं सोडलंय मित्रांनो. अशा स्वरूपाची गाय आहे. तुम्हाला खरेदी करायची असेल तर लगेच कॉन्टॅक्ट करू शकता. दूध सध्या किती म्हणले?
दहा लिटर निघतंय पक्क.
हा मित्रांनो, कॉन्टॅक्ट करून ही गाय खरेदी करू शकता. काशेचा आकार पाहून घ्या. अशा स्वरूपाची गाय आहे. खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा.
मनोज भाई, ही सहा नंबरची गाय काय सांगितलं हिचं?
त्याचे पासष्ट हजार रुपये.
पासष्ट हजार. दुधाची काय क्षमता आहे मनोज भाई?
हे देईन बारा लिटर दूध.
बारा लिटर. किती दिवस बाकी आहे तिला?
एक आठ दहा दिवस घेईन.
किती येते?
हे तिसऱ्यांदा गाभण आहे आता.
तिसऱ्यांदा गाभण नाही.
हो.
मित्रांनो, गाय खरेदी करायची असेल तर मनोज भाई काय होईल फायनल?
पासष्ट हजार रुपये म्हणलं, साठ हजार
पाच साठ हजाराला फायनल. मित्रांनो, गाय खरेदी करायची असेल तर साठ हजारात तुम्हाला उपलब्ध आहे. दुधाची क्षमता फायनल
बारा लिटर पक्क दूध देईन.
बारा लिटर पक्क. ओढून दाखवा मित्रांनो, बारा लिटर दुधाची क्षमता आहे गायची. अशा स्वरूपाची गाय आहे. गायला व्यायला अवकाश आहे, पण व्यायल्यानंतर तुम्हाला शंभर टक्के दुधाची खात्री दिली जाते. दुधाचं मोजमाप करून ही गाय उपलब्ध राहते.
आणि शांत स्वभावाची गाय.
डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. पाहताय अशा स्वभावाची गाय आहे. शंभर टक्के खात्रीची गाय खरेदी करायची असेल तर मनोज भाई यांचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. मनोज भाई, सात नंबरची कालवड आहे, काय सांगितलं हिचं?
सत्तर हजार रुपयाला द्यायची.
शांत स्वभावाची आहे.
एकदम शांत.
किमतीच कसं होईल?
किमतीचं सत्तर हजार रुपये सांगतोय त्याचे.
दुधाची क्षमता काय राहील? पहिल्या रोज काय शे मित्रांनो, पहिल्या रो कालवडीची वेलेनंतरच गॅरंटी देता येते, तशी देता येत नाही दुधाची क्षमता.
पहिला रुई ती.
जर काय कालवड खरेदी करायची असेल तुम्हाला तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. फायनल काय म्हणले?
सत्तर हजार रुपये सांगतोय, पासष्ट पर्यंत सोडू आपण.
हां मित्रांनो, हे पहिल्या रो कालवड आहे, पण क्वालिटी असल्यामुळे तुम्हाला पासष्ट हजारात ही उपलब्ध होईल. गाईचा माथा वशिंड मोठ्या मापाचं आहे, पाहताय अशा स्वरूपाची गाई आहे. दुधाची क्षमता अंदाजे नऊ ते दहा लिटरपर्यंत देऊ शकते पहिल्या रोजी.
हो देणार. पहिला रू असून बी देणार दूध ती.
गाई खरेदी करायची असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता.
प्युअर कारोडे जातीला बी.
किती दिवस बाकी तिला?
एक आठ दहा दिवस घेईन.
हा हां मनोज भाई, ही आठ नंबरची काय गाई आहे, काय सांगितलं हिचं?
सत्तर सांगतोय, पासष्ट पर्यंत देऊ. साठ पासष्ट पर्यंत.
दुधाची काय क्षमता राहण्याची?
ही बारा लिटर दूध देईन आरामची.
शांत स्वभावाची आहे ना?
हो एकदम शांत स्वभावाची आहे. प्युअर कारोड आहे जातीला बी.
मित्रांनो, ही गाई खर पाहताय मित्रांनो, शिंगाचा आकार हा खाली गेलेला आहे, माथा असा अर्धा मटक्यासारखा आहे. किमतीच कसं आहे फायनल?
पासष्ट हजार रुपये.
पासष्ट हजार. दुधाची क्षमता.
आणि व्यवहाराला बसले तर मग का पुढं होईल.
हा मित्रांनो, गाय खरेदी करायची असेल तर लगेच कॉन्टॅक्ट करा. ह्या गायचं काय सांगितलं?
पहिला रू बच्चा आहे, दोनच दात आहे.
काय होईल तिचं?
त्याचे सत्तर हजार रुपयाला द्यायची आपल्याला.
खाली काय आहे?
गोर आहे खाली.
खाली गोरा आहे का?
हां
मित्रांनो, तुम्हाला कालवड घ्यायची असेल तर पहिल्यारूच आहे. फायनल काय आहे?
सत्तर हजार रुपये.
सत्तर हजार. पहिल्यारूचं दुधाची शक्यतो खात्री नसते, पण सध्या जे दूध आहे त्या परिस्थितीत दहा लिटर पक्क देणार.
पण दूध दहा लिटर देणार पक्क. हो.
मित्रांनो, कालवड खरेदी करायची असेल तर लगेच कॉन्टॅक्ट करू शकता. काशेचा आकार पाहून घ्या. अशा स्वरूपाची कालवड आहे.
ह्या गाय कारोडीची आई सोळा लिटर दूध देत होती.
सोळा लिटर दूध देत होती. आता चिक किती निघते? आत्ताच येलेली ना?
हो.
मित्रांनो, तुम्हाला खरेदी करायची असेल तर लगेच कॉन्टॅक्ट करू शकता. अशा स्वरूपाची गाई आहे. काशेचा आकार पाहून घ्या.
जात बघा कारोडीची, एकदम प्युअर आहे.
हे काय जार बी पडलाय त्याचा, सगळं पद्धतशीर जे झाले तिथं.
लास्टचे लाल गाई आहे, गिर गाय. काय सांगितलं हिचं?
याचे एक्केचाळीस हजार रुपये सांगितले, यावर मागं पुढं होईल.
हा, एक्केचाळीस हजार सांगितले.
हो,
मित्रांनो, तुम्हाला गाय खरेदी करायची असेल तर लगेच कॉन्टॅक्ट करू शकता.
पाच सहा लिटर दूध आहे, कारोड आहे खाली
सहा लिटर सध्या दूध आहे, तीन तीन लिटर दूध एका टायमाला, त्याच्यामुळे हिची किंमत सुद्धा.
आणि एकदम शांत स्वभावाची गाई आहे, काहीच अडचण नाही. हट, बिगर भाल्याची म्हणले तरी दूध काढायला अडचण नाही.
किमतीच काय होईल मनोज भाईचं?
एक्केचाळीस हजार रुपये सांगतोय त्याचे, आणि व्यवहारात मागं पुढं बी होईल.
पाहताय मित्रांनो, तुम्हाला अशा स्वरूपाची गाय उपलब्ध आहे. डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून ही गाय खरेदी करू शकता. स्क्रीनवर नंबर दिलाय खरेदीसाठी. पाहताय कसल्या प्रकारचा बाला नाही गायला. कॉन्टॅक्ट. मनोज भाई, ही तुमच्याकडे जी गाय आहे या गायच्या दुधाची क्षमता काय आहे?
हा बोला. हे सत्तावीस लिटर दूध देते. पहिल्या वेताला सत्तावीस लिटर दूध दिलेलं आहे.
सत्तावीस लिटर दिलेले.
हो, या वेताला तीस लिटर पर्यंत दूध देईन गाय.
मित्रांनो, तुम्हाला सत्तावीस लिटर पहिल्या वेळेस दिले, या वेळेस तीस लिटरची गॅरंटी तुम्हाला दुधाची गाई. अशा पद्धतीची मोठ्या मापाची गाई आहे. खरेदी करायचं असेल तर लगेच कॉन्टॅक्ट करू शकता. पाहताय किती होईल फायनल?
एक अकरा सांगतोय त्याची.
एक अकरा सांगता, एक लाखापर्यंत होईल.
हो होय.
मित्रांनो, खरेदी करायची असेल तर पाहताय मोठ्या मापाची गाई आहे, कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. काशेचा आकार पहा, जवळजवळ मुंडक्याच्याच लेवलला गाई आहे.
हा,
खरेदी करायची असेल कॉन्टॅक्ट करू शकता. आणि अशी सुद्धा खूप मोठी गाई आहे. मित्रांनो, तुम्हाला अशा पद्धतीच्या गाई खरेदी करायच्या असेल तर मनोज भाई यांचा नंबर आपण स्क्रीनवर दिला आहे. वेलेल्या गाईचे शंभर टक्के दुधाची खात्री जाते दिली जाते आणि जी वेलेली गाई नाही तिचे सडाची आणि अंगाची खात्री दिली जाते. कॉन्टॅक्ट करून तुम्ही अशा पद्धतीच्या गाई खरेदी करू शकता. पाहताय खूप मोठ्या प्रमाणात गाई उपलब्ध आहेत. आज वेलेल्या गाई भरपूर आहेत मनोज भाई यांच्याकडे, सहा ते सात गाई वेलेल्या आहेत. डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून तुम्ही अशा पद्धतीच्या गाई खरेदी करू शकता आणि शंभर टक्के खात्री तुम्हाला उपलब्ध असते मनोज भाई यांच्याकडे. मागून घे चंद्र, आता असं दाखवा आता इकडं.
त्याचं बोलायचं ते काही.
हम्म,